हे इथं मातीमध्ये झोपतात ना, आपण यांना गादी आणूया. चल, टायगरची गादी आहे ना, ती गादी आणूया. चल, टायगरची गादी आणूया.
तर इथं ठेवायची गादी.
हा, झोपतील ना ती याच्यामध्ये. पिल्लांना देऊया टायगरी गादी. तू झोपत नाही ना याच्यामध्ये? हे बघ, सगळे घाण झाले, घाण झाले. तुझी गादी आहे ना? हा, मग पिल्लांना देऊया ना आपण. हा, चल.
टायगर, ही गादी आहे ना आपल्याला आपल्या पिल्लांना द्यायची ना बाबल्या. कशाला भुकती तू? कशाला भुकती तू? भुकायची नसती बाबली. अरे तुझी आहे माहितीये मला, पण आपल्या पिल्लांना देऊ ना. ते बिचारी बघ, बघितलीस ना? हे बघ टायगर, हे बघ, तुला मी सांगते, बघ हा ही गादी तुझी आहे माहितीये मला. खाली बस. हे बघ, ती पिल्लं आहेत ना, त्यांना कोण आहे का? तू तुला आम्ही आहे ना, तुला घरामध्ये तुला जागा आहे झोपायला. आणि मग ते पिल्लं बिचारी बाहेर झोपतात ना. तू गादीवर झोपतोस तरी का? नाही झोपत ना, नाही झोपत ना. मग मग तुला आता हे बघ, ही गादी आपण पिल्लांना देऊया. देऊया देऊया का? प्रॉमिस कर पहिले. तू तिथून वाढून नाही ना घेऊन येणार? हा सांग लवकर. हा हे बघ, हे पिल्लांचा वास येतोय ना, पिल्लांना घेतलेलं ना आपण. हे बघ इकडे या, चल आपण देऊन येऊया. चल चल, पिल्लांना एक गादी द्यायची बाबल्याला है ना. आता तू झोपत नाही ना बाबुडी, मग चल आपण पिल्लांना द्यायला जाऊ. द्यायची ना? द्यायची का नाही? हा, द्यायची. हा चला चला, द्यायची ना. हा चल, मला दाखव. चल, कुठं आहेत पिल्लं? कुठं आहेत? ये इकडं इकडं इकडं. कुठं आहेत? ये. कुठं आहेत? कुठं आहेत? याच्यात ठेवूया त्यांना, याच्यात ठेवायची. बघ कसे त्यांना किती घाण झाले बघ. अरे ये बाहेर बाबा. ते झोपा. अजून कुठे आहेत? चला या रे बाहेर या. अरे इकडे ये ना. अरे एक येतं एक जातंय, कुठे आहेत?
घाबरतायत ते.
तो एक तर येतात ते आतच आहे.
ते गादीत राहणारच नाही तर त्यांचं घर सोडून.
एवढी गादी आणली टायगरची बघा या पिल्लांसाठी. टायगरची भांडणं करून आणली शिवाय. आणि हे पिल्लं बघा, यांना गुफाच पाहिजे, याच्यात राहायचं नाही बोलतायत.
गुफा दाखवू का?
गुफा बघा कशी आहे त्यांची. ते बघ, तो बघा परत जाऊन त्यातच बसलाय. या दोघांना आवडले. हे बघ रे दोघं बघ.
दोघांना आवडले. दोघं बघ कशी मस्त बसली. हा बघ, हा बघ, हा ब्लॅक अँड व्हाईट कसा मस्त बसलाय ना. हा पण एक मस्त बसलाय, छान आहे म्हणतोय. आणि हे हे रानटी बघ, अरे पळतोय आपण. अरे याच्यात बसा ना ए येड्यांनो, थोडी गादी आणली आणि गादीत बसत नाहीत, मातीत जाऊन बसतायत. चल टायगर, जाऊ दे, बसतील ते नंतर, आहे ना तागुडी? बसतील ना? हा बसतील. तुझी गादी आहे ना, असू दे असू दे. चल बाबुडी चल.